Bhiwandi तालुक्यातील ग्रामपंचायत काल्हेर येथे नवनिर्वाचित उपसरपंचपदी भरत जयवंत पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रामपंचायत काल्हेरच्या विद्यमान उपसरपंच देवेंद्र हरिश्चंद्र पाटील यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्याने आपल्या पदाच्या सहखुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी सरपंच आसलेसा पंकज तरे व ग्रामविकास अधिकारी रमेश राठोड यांच्या खास उपस्थितीत रविवार दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता ग्रामपंचायत कार्यालय काल्हेर येथे उपसरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. काल्हेर ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांच्या एकमताने ग्रामपंचायतीच्या नि- निवडणुका बिनविरोध पार पडली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच भरत जयवंत पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी सुजित तात्या पाटील, श्रीधर पाटील, कोपरचे सरपंच हेमंत घरत, पप्पू खंडागले तसेच ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, भाजपा कार्यकर्ते, महिला आघाडी, मान्यवर मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळ काल्हेर यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.
गावच्या उपसरपंचपदी पुन्हा एकदा माझी वर्णी लागली, त्याबद्दल मी केंद्रीय मंत्री आदरणीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यावर दुसऱ्यांदा विश्वास दाखवून मला पुन्हा एकदा काल्हेर गावचा विकास करण्याची संधी दिली. त्याबद्दल मी माझ्या सर्व क- ग्रामपंचायत कमिटी व भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ मंडळी यांचे खूप खूप आभार मानतो. येणाऱ्या कालामध्ये जी विकासाची अपूर्ण राहिलेली धुरा ती मी पूर्णपणे अ, करणार याची मला पूर्णपणे खात्री आहे. आज ज्या काही गावच्या समस्या आहेत, पाणी समस्या, आदरणीय कपिल पाटील साहेबांनी जे अ, टाक्यांचे नियोजन केलेलं आहे त्याचे लवकरात लवकर आम्ही ओपनिंग करू एवढी आम्हाला नक्कीच खात्री आहे. येणाऱ्या कालामध्ये शववाहिनिका ही एक आमच्या काल्हेर गावासाठी गरजेची वस्तू झालेली झाली आहे, ती आम्ही लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करू. अ, काल्हेर गावामध्ये राहिलेली कॉन्क्रिटीकरण, गटारे, रस्ते हे सर्व जे काही अ- अपूर्ण काम आहेत ते पूर्ण करू. काल्हेर एक विकसित गाव म्हणून समजला जातो आणि ह्या गावामध्ये विकास कधी थांबला जाणार नाही याची मी पूर्ण खात्री देतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपसरपंचाची निवडणूक झाली आहे आणि त्यामध्ये भरत जयवंत पाटील हे बिनविरोध उपसरपंच झाले आहेत. त्यांचे त्यांचं कार्यच असं आहे की गोरगरिबांना कामाला लावणे, त्यांना धंद्यात पार्टनरशिप देणे, त्यांच्या मनामध्ये बिलकुल अ, जराशी सुद्धा खंत नाही. आणि आज त्यांनी या काल्हेरगावच्या सुपुत्रांना कमसे कम नाही तर शंभर शेकडो लोकांना कामधंदा दिलेला आहे आणि त्यांना बिल्डर लाईनमध्ये सुद्धा उतरलेला आहे. त्यांचे मोठे बंधू श्रीधर पाटील हे सरपंच असताना त्यांनी या गावाचा वसा हातात घेतला आणि गावच्या विकासाला हातभार केला आणि कुठलाच काम शिल्लक ठेवला नाही. आणि मग भरत पाटील त्यांचे बंधू यांना राजकारणात उतरले आणि त्यांना निवडून आणला आणि त्यांना उपसरपंच, ते सरपंच झाले असते पण लेडीज सीट असल्या कारणाने ते सरपंच होऊ शकले नाही, म्हणून त्यांना दुसऱ्यांदा उपसरपंचाची चान्स या काल्हेरगावच्या सुपुत्रांनी दिलेली आहे. कारण त्यांचं कामच असं आहे की कोणी विसरू शकत नाही आणि त्यांचं नाव हमेशा पुढे पुढे येतो, म्हणून त्यांना उपसरपंच पदाची दुसऱ्यांदा संधी मिळाली. तसंच मी त्यांचा वडील देखील सगळ्या स्थानिक संस्थांमध्ये निवडून आलेला आहे आणि मी सभापतीपद भूषवलेलं आहे. आणि माझ्या या दोन्ही मुलांनी माझा राजकारणाचा वारसा घेतला आणि राजकारणात त्यांनी संपूर्ण गावामध्ये जो विकास केला तो ठाणे जिल्ह्यामध्ये कोणी केलेला नाही, अशी काल्हेर ग्रामपंचायत आहे. आणि मी जिल्हा परिषद सदस्य होतो, सभापती होतो, कृषी बाजार समिती सभापती होतो, पंचायत समितीमध्ये होतो, अशा स्थानिक सर सगळ्या संस्थांमध्ये मी निवडून आलेला आहे. माझ्या पाठीमागे पूर्ण गाव आहे, तसंच मुलांच्या मा-, पाठीमागे तिथे राहिले आणि त्यांना सरपंच उपसरपंच बनवला. ही काल्हेरगावच्या लोकांची मी <coughs> क्षमा मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम. आज Bhiwandi तालुक्यातील एक नामांकित गाव काल्हेर, सर्वात मोठी लोकसंख्या असलेल्या आणि सर्वात Bhiwandi तालुक्यामध्ये विकासामध्ये सर्वात पुढे असलेल्या काल्हेर गावाचे आज सुपुत्र भरतजी जयवंत पाटील साहेब यांची दुसऱ्यांदा या काल्हेर ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी निवड झालेली आहे. त्यांना ग्रामपंचायत कोपर, ग्रामस्थ मंडळ कोपर यांच्यातर्फे त्यांना पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. तसेच भरतजी पाटील यांच्याबाबत बोलायचं झालं तर एकदम तारुण्यात त्यांनी राजकारणात एंट्री केलेली आहे. व्यवसाय उत्तम उद्योजकही त्यांचं या गावामध्ये नाव घेतलेलं जातं आणि त्यांचे विचार अतिशय उत्तम दर्जाचे असतात. आमचे सहकार्य आहेत ते विकासाच्या बाबतीत त्यांनी जे जे पाऊल या ग्रामपंचायतमध्ये जेव्हापासून निवडून आलेले आहेत तेव्हापासून उचललेले आहे, ते एकदम वाखाणण्याजोगं आहे. आज ही काल्हेर ग्रामपंचायत ठाणे जिल्ह्यामध्ये प्रथम पुरस्काराने मानांकित झालेले आहे. असे आपले भरतजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वात काल्हेर ग्रामपंचायतचा विकास आणखी हो आणि काल्हेर ग्रामपंचायतच्या सर्व नागरिकांना त्यांच्या विकासाबाबत आणि त्यांच्या धोरणाबाबत एक अभिमान आहे आणि अशीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे की भरतजी पाटील हे असेच पुढे जावो आणि पुन्हा एकदा मी त्यांना त्यांच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
पंचायत काल्हेर एक उद्योगशील असं मोठं गाव आणि या गावाच्या उपसरपंचपदी आज भरत जयवंत पाटील यांची पुनश्च फेर निवड उपसरपंचपदी झालेली आहे. त्यांना या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी Bhiwandi तालुक्याच्या वतीने आणि आम्ही आमच्या म्हात्रे परिवाराच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. निश्चितच जयवंत पाटील साहेब जिल्हा परिषद सदस्य, श्रीधर जयवंत पाटील भारतीय जनता पार्टीचे मंडल अध्यक्ष, दक्षिण मंडल अध्यक्ष आणि आता त्यांचे बंधू या ठिकाणी गावात या ठिकाणी उपसरपंच पदावर विराजमान होत आहेत. फार अभिमानाची गोष्ट आहे आणि निश्चितच गावाच्या दृष्टीने पुढील काळात त्यांच्याकडून गावची अजून चांगल्या प्रकारे विकास कामं होतील अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करीत आहे. या सर्व परिवारासाठी आदरणीय कपिल पाटील साहेब यांचा त्यांच्या पाठीमागे सतत खंबीर असा पाठिंबा असतो आणि विकास कामामध्ये ते सतत संपूर्ण ग्रामपंचायत असो काल्हेर गावाला प्राधान्य देऊन मोठ्या प्रमाणात निधी असेल मदत करण्याचा प्रयत्न ते करत असतात आणि नेहमी त्यांच्या कुठल्याही भाषणामध्ये काल्हेर गावचा कपिल पाटील साहेब नेहमी अभिमानाने उल्लेख करत असतात की काल्हेर गाव हा एकत्रित सर्वजण येऊन गावच्या विकासामध्ये एकत्र राहतात, कामं करतात, सर्व सदस्य एकत्रितपणे सतत लक्ष देऊन गावच्या विकासाकडे काम करीत असतात आणि निश्चितच यापुढे ही परंपरा अशीच राहील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.